नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. दापोली विधानसभा मतदारसंघातील भाजप पदाधिकाऱ्यांचे राजीनामे, खेडमधील एकतर्फी जागा वाटप अमान्य. मुंबई गोवा महामार्गावर भरणे येथे अज्ञात मोटरसायकलने दोन पादचाऱ्यांना उडवून केलं पलायन. हर्णे बंदर येथे नव्याने उभारण्यात येत असलेल्या हर्णे जेटीला माननीय नामदार योगेशदादा कदम यांची भेट. ज्ञानदीप भडगावमध्ये शिक्षक दिन उत्साहात साजरा आणि रोटरी स्कूलमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती बालदिन म्हणून उत्साहपूर्ण वातावरणात साजरी. आता पाहूया सविस्तर वृत्त. शिवसेना भाजप महायुतीच्या उमेदवारांनी काल खेडमध्ये नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल केला. मात्र याला 24 तास उलटतात न उलटतात तोच या दोन्ही पक्षांमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. शिवसेनेने खेड नगरपालिका निवडणुकीत भाजपला अवघ्या 3 जागा देत बोळवण केल्यामुळे संतप्त झालेल्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी दापोली येथील कार्यालयात बैठक घेत आपल्या पदांचे राजीनामे दिलेत. ही एकतर्फी केलेली युती मान्य नसल्याचं पक्षाच्या वरिष्ठांना त्यांनी कळवलंय. काही पदाधिकारी पक्षश्रेष्ठींना भेटण्यासाठी मुंबईला रवाना झाले आहेत. आता पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेतात याकडे खेडवासियांचं लक्ष लागून राहिलंय. गुरुवार दिनांक 13 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री 7:30 वाजता मुंबई गोवा महामार्गावर भरणे नाका SMS hospital समोर रस्ता क्रॉस करत असणाऱ्या दोन जणांना मोटरसायकलने धडक दिली. या धडकेत 14 वर्षीय मुलगी आणि 21 वर्षीय महिला या दोघी जणी जखमी झाल्या असून सदर घटनेची माहिती भरणे नाका ब्रिजखाली उभी असणारी श्री जगद्गुरू नरेंद्राचार्यजी संस्थान नाणीजधाम अपघातग्रस्तांच्या मदतीस असणाऱ्या 24 तास रुग्णवाहिकेस मिळताच सदर रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल होऊन जखमींना स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने रॉयल हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केलं. घटनास्थळावरून पळून गेलेला दुचाकीस्वार याचा तपास खेड पोलीस घेत आहेत. वैशाली तुषार राऊत वय वर्ष 21 भरणे आणि प्रतीक्षा प्रल्हाद खडके वय वर्ष 14 राहणार भरणे अशी या जखमींची नावं आहेत.
हर्णे बंदर येथे नव्याने उभारण्यात येत असलेल्या हर्णे जेटीला माननीय नामदार योगेशदादा कदम यांनी भेट देऊन कामाची पाहणी केली आणि अधिकारी, ग्रामस्थ यांच्यासह जेटीच्या कामाचा आढावा घेतला. माननीय मंत्री महोदयांनी ग्रामस्थ, बोट मालक आणि स्थानिक पदाधिकारी यांच्या अडचणी समजून आवश्यक असलेल्या उपाययोजना करण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिलेत. पाहणी दरम्यान सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय रत्नागिरी विभाग सागर कुवेसकर, बंदर विभाग उप अभियंता मंजुळे, उपनिरीक्षक गवार, विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोर देसाई, तालुका प्रमुख उन्मेष राजे, दापोली शहर अध्यक्ष पप्पू रेळेकर, प्रकाश कालेकर, बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे सदस्य सुनील दळवी, सरपंच सौ ऐश्वर्याताई धाडवे, स्थानिक पदाधिकारी आणि ग्रामस्थ तसेच बोट मालक उपस्थित होते. शिवसेना शिंदे गटाचे सन्माननीय योगेशदादा कदम यांचे विश्वासू सतीश उर्फ पप्पू चिकणे यांनी प्रभाग क्रमांक 6 मधून उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाजपा शिवसेना महायुती प्रभाग क्रमांक 7 नगरसेविका पदाच्या अधिकृत उमेदवार सौ स्वप्नाली राकेश चव्हाण आणि प्रभाग क्रमांक 2 नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री रहीम युसुफ सहीबोले यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टी रत्नागिरी जिल्हाध्यक्ष सतीशजी मोरे, माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर, शिवसेना शहर प्रमुख कुंदन सातपुते, भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेना भाजपा महायुतीचे प्रभाग क्रमांक 10चे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार आरिफभाई मुल्लाजी यांनी वाजत गाजत मिरवणुकीने आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी शिवसेनेचे कार्यकर्ते आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड येथील ज्ञानदीप विद्या मंदिर येथे दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी बालदिनाचं औचित्य साधून साजरा झालेला शिक्षक दिन हा कार्यक्रम सर्वच शिक्षकांना विद्यार्थ्यांनी केलेला सविनय प्रणामच होता. प्रथम पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेचं पूजन संस्थेचे विश्वस्त आणि जनसंपर्क अधिकारी दीपक लड्ढा, प्रशालेचे मुख्याध्यापक राजकुमार मगदूम, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ पूर्वा मोरे, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, शिक्षक वर्ग यांच्या उपस्थितीत पार पडलं. त्यानंतर 110 शिक्षक, 13 शिक्षकेतर कर्मचारी, बालवाडीपासून ज्युनियर कॉलेजपर्यंत एकूण 136 तासिका, त्यांना शिकवणारा विद्यार्थी, शिक्षकांचा प्रचंड ताफा असे दृश्य शिक्षक दिनाच्या दिवशी ज्ञानदीप विद्या संकुलात पाहावयास मिळाले. माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक म्हणून ओमकार गिडे, पर्यवेक्षक कस्तुरी संसारे, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका म्हणून दिशा मोहिते, विभाग प्रमुख अनुराग वाघमोडे यांनी 110 शिक्षक कर्मचाऱ्यांसह दिवसभराचा कार्यक्रम अत्यंत आखीव रेखीव पद्धतीने साजरा केला. प्रशालेत आयोजित केलेल्या या कार्यक्रमाबद्दल संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष डॉक्टर रमणलाल तलाठी, सरचिटणीस माधव पेठे, खजिनदार विनोद बेंडखळे, विश्वस्त आणि जनसंपर्क अधिकारी दीपक लड्ढा, विश्वस्त पेराज जोयसर, भालचंद्र कांबळे, संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, संस्थापक सदस्य चंदन पाटणे, प्रफुल्ल महाजन, अनिल शिवदे, रुपल पाटणे आणि सल्लागार मंडळ सदस्य, ज्ञानदीप परिवारातील सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक केलं आणि शुभेच्छा दिल्या. शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती बालदिन म्हणून उत्साहपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली. प्रथमतः शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, सर्व शिक्षक वृंद आणि विद्यार्थी यांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात शाळेतील शिक्षिका सौ सुप्रिया चांगुले व सौ स्वाती गिल्डा यांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या महान जीवनकार्याची महती सांगितली. त्याचबरोबर शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल यांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांचे मुलांबद्दलचे असणारे प्रेम, देश स्वातंत्र्य करण्यासाठी आणि स्वतंत्र झालेल्या देशाला प्रगत बनवण्यासाठी त्यांचे प्रयत्न याविषयी आपल्या मनोगतातून स्पष्ट केलं. संपूर्ण शाळेमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त बालदिन साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील पूर्व प्राथमिक विभागातील पृथा मंडपे, रिमांश राठोड, अनन्या शेणॉय या विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्यानंतर संस्थेचे चेअरमन माननीय बिपिनदादा पाटणे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गोड खाऊ आणि भेटवस्तू देण्यात आल्या. बालदिनानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांनी शुभेच्छापत्र चित्र रेखाटून बालदिन साजरा केला. यावेळी सर्व मुलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल यांनी पंडित जवाहरलाल यांच्या जयंतीच्या कार्यक्रमास आणि सर्व विद्यार्थ्यांना बालदिनाच्या शुभेच्छा दिल्या.
सन्माननीय शिवसेना नेते रामदासभाई कदम आणि नामदार योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत दापोली तालुक्यातील कात्रण, पोफळवणे, वावघर आणि दमामे बौद्धवाडीमधील तमाम ग्रामस्थांचा फरामानभाई बटे यांच्या नेतृत्वाखाली मंडणगड येथील निवासस्थानी शिवसेनेत जाहीर प्रवेश संपन्न झाला. सामाजिक एकोपा जपत गावागावांचा, वाड्यांचा आणि मोहल्ल्यांचा विकास करणं ही आमची जबाबदारी आहे. जसा विकास माननीय शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या नेतृत्वात गेली अनेक वर्षे झाला, तसाच विकास मंत्री म्हणून मतदारसंघासाठी करणार असल्याची ग्वाही नामदार योगेशदादा कदम यांनी यावेळी उपस्थितांना दिली. याप्रसंगी दापोली विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोर देसाई, कात्रणगावचे सरपंच अमोल मळेकर, माजी जिल्हा नियोजन सदस्य प्रभाकर गोलावडे, कातळवाडीचे अध्यक्ष परशुराम मळेकर, पोफळवण्याचे बदरुद्दीन खोत, दमामे बौद्धवाडीचे महादेव सावंत, सुरेश सावंत, वावघर मोहल्ला अध्यक्ष सिराजभाई चिकटे आदी मान्यवर आणि इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गुरुवार दिनांक 13 नोव्हेंबर 2025 रोजी रोटरी क्लब ऑफ बिरुदुनगर तर्फे रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये इयत्ता 6वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांनी फिरती प्रयोगशाळा या अनोख्या उपक्रमाच्या माध्यमातून विज्ञानाचे धडे गिरवले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्वप्रथम प्रमुख मान्यवर इथियम जिंजली ऑइलचे मुख्य प्रायोजक मुठू सर, प्रकल्प अध्यक्ष वाडीवेल सर, परीक्षण चॅरिटेबल ट्रस्टचे अन्नशास्त्रज्ञ पशुपती सर, नवीन कुमार, सतीश कुमार यांचे संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे आणि शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल यांच्या हस्ते पुस्तकरूपी भेट देऊन स्वागत करण्यात आलं. फिरती प्रयोगशाळा हा एक नाविन्यपूर्ण शैक्षणिक उपक्रम आहे, ज्याचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकी ज्ञान न देता विज्ञानाचे ज्ञान प्रत्यक्ष प्रयोगांद्वारे देणे आणि त्यांच्यात वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करणे हा आहे. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना प्रमुख मान्यवर नवीन कुमार यांनी विद्यार्थ्यांना प्रथम विज्ञानाची ओळख करून दिली. विज्ञान म्हणजे काय, विज्ञानाची व्याप्ती, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जे विज्ञान लपलेलं आहे ते विविध प्रयोगांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना समजावून सांगितलं. विद्यार्थ्यांनीही आपल्या मनातील विविध शंकांचं समाधान करत आयोजित कार्यक्रमातील विविध प्रयोगांमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. यावेळी प्रशालेचे उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभागाच्या तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख प्रीतम वडके, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित प्रमुख मान्यवरांचे आभारपत्र देऊन आभार मानण्यात आले.
खेड तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल आणि श्री नारायण काशीराम ज्युनियर कॉलेज आंबोली येथील विद्यार्थ्यांना भेटून नामदार योगेशदादा कदम यांनी बालदिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांनी त्यांची भविष्यातील स्वप्न, अपेक्षा जाणून घेत विद्यार्थ्यांसोबत अगदी दिलखुलासपणे गप्पा मारल्या. बालदिनाचं औचित्य साधत आणि लायन्स प्रसाद अनंत शेठ यांच्या वाढदिवसानिमित्त Lions Club of Khed City आणि दापोली लायन्स क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने इंदिराबाई वामन बडे कर्णबधीर विद्यालयास महिन्याभराचं जिन्नस आणि शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी लायन्स क्लब खेडचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, दापोली लायन्स क्लबचे अध्यक्ष अतुल मेहता, माजी region chairman Ashish Mehta, Manohar Jain, district secretary Suresh Chikane, माजी अध्यक्ष रोहन विचारे, संदीप मोरे, शिक्षक आणि मान्यवर उपस्थित होते. ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव आणि ज्ञानदीप इंग्लिश मीडियम स्कूल मोरवंडे बोरजमध्ये JEE, नीट, CET आणि स्पर्धा परीक्षांचं निःशुल्क मार्गदर्शन शिबिराचं आयोजन रविवार दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता ज्ञानदीप विद्यासंकुल मोरवंडे बोरज येथे आणि सायंकाळी 4 वाजता ज्ञानदीप विद्यासंकुल भडगाव खोंडे येथे करण्यात आलं आहे. सदर मार्गदर्शन शिबिरासाठी प्रमुख मार्गदर्शक माननीय डॉक्टर महेश अभ्यंकर, वैद्यकीय सल्लागार, औषध आणि रणनीती तज्ज्ञ, लेखक, संशोधक आणि नीट, JEE यासारख्या स्पर्धा परीक्षांचे समुपदेशक आहेत. हे उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तरी सदर मार्गदर्शन शिबिराचा इयत्ता 10वी, 11वी आणि 12वी सायन्सच्या सर्व विद्यार्थी आणि पालकांनी तसेच रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील संबंधितांनी लाभ घ्यावा असं आवाहन संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी यांनी केलं आहे. तिसंगी पंचायत समिती गण अंतर्गत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीसंदर्भात प्रमुख पदाधिकाऱ्यांचा जाहीर मेळावा नामदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीत आस्तान येथे संपन्न झाला. माननीय शिवसेना मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वात येत्या 2 वर्षात जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत आणि नगरसेवक शिवसेनेचे असतील असा निर्धारही याप्रसंगी व्यक्त केला. या मेळाव्यास शिवसेना उपनेते संजयराव कदम, जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती अण्णा कदम, सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.